नमस्कार बंधू भगिनींनो, जय जय राम कृष्ण हरी. आषाढी एकादशी निमित्त भव्य पालखी व विठोबा रखुमाई यांच्या नामगजरात पायी दिंडी सोहळा दिनांक सहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी ठीक आठ वाजता. ठिकाण आदर्शनगर ते शिवरामनगर. रामकृष्ण हरी माऊली. विठोबा रखुमाईच्या अख्ख्या जगावर पडू द्या तुमच्या आशीर्वादाची सावली. दरवर्षी आषाढी एकादशीला संपूर्ण महाराष्ट्र नव्हे तर या भारतातील भाविक कोणी पायी दिंडीला पंढरपूर या तीर्थस्थळी जाते तर कोणी स्वखर्चाने स्वतःच्या गाडीत पंढरपूर यात्रेसाठी जातात. आपल्या नवापूरमध्ये सुद्धा शिवरामनगर येथे विठोबा रखुमाई यांचे मंदिर आहे, हे आपल्याला ज्ञात असेलच. दिनांक सहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजता आषाढी एकादशी या दिवशी आदर्श नगरच्या नर्मदेश्वर महादेव मंदिरापासून ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, लाईट बाजार मार्गे हनुमान मंदिर मार्गे शिवराम नगर येथे पालखी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. या प्रसंगी सर्व भाविक भक्तांनी पालखी सोहळा आणि नामकीर्तनासह पायी दिंडी सोहळा या कार्यक्रमासाठी या भजन सोहळ्यात सगळ्यांनी सहकुटुंब सहपरिवार उपस्थिती द्यावी हे आग्रहाची व नम्र विनंती. पायी दिंडी सोहळ्यानंतर सर्व भाविक भक्तांना फराळाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. आयोजक ज्येष्ठ कवी भीमराव गडरी. संपर्क क्रमांक चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव शून्य तीन त्रेपन्न अठ्ठ्याऐंशी.